नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की महानगरपालिका भरती 2024 संदर्भात. बघा, महाराष्ट्र महानगरपालिका भरतीच्या जाहिराती संदर्भाचे अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर बघा, महाराष्ट्र महानगरपालिकेच्या जाहिराती संदर्भातची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, मनपातील 706 पदांची भरती आता होणार MPSC मार्फत. तर बघा, नाशिक मनपाची या ठिकाणी ही माहिती आहे. TCS मार्फत ड वर्गातीलच पदे भरणार, तत्पूर्वी आस्थापना खर्चास मान्यता हवी. तर बघा, आपण जर पाहिलं तर नाशिक महानगरपालिकेची जाहिरात त्या ठिकाणी येणार होती आणि TCS कंपनीमार्फत त्या ठिकाणी कंपनीसोबत करार देखील झालेला होता. बघा, संपूर्ण माहिती काय, 3 वर्षांपासून महापालिकेच्या आकृतीबंधामधील रिक्त असलेली 2500 पदे तर सोडा, मात्र अत्यावश्यक 706 पदांच्या नोकर भरतीसाठी नानाविध विघ्न पार करून सुरू असलेली प्रक्रिया पुन्हा एकदा रद्द करण्याची वेळ येणार आहे. विधिमंडळात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील पेपरफुटीचे प्रकार लक्षात घेत यापुढे अ ब सोबत क वर्गाची देखील नोकर भरती महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थातच MPSC मार्फत करण्याची घोषणा केल्यामुळे यापूर्वी TCS अर्थातच टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेससोबत महापालिकेने केलेली जी काही प्रक्रिया आहे ती रद्द करण्याची वेळ आलेली आहे. TCS कंपनीला आता केवळ ड वर्गाची पदे भरण्याचे अधिकार असणार आहे. एवढेच नव्हे तर अत्यावश्यक बाब म्हणून छत्रपती संभाजीनगर मनपाला आस्थापना खर्चाची अट शिथिल झाली तरच भरती प्रक्रियेला संधी मिळू शकेल. पालिकेच्या सध्याच्या 706 पदांच्या भरती प्रक्रियेसाठी नियोजित आराखड्यात क वर्गाची पदे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आता पुन्हा एकदा फेर प्रक्रिया करावी लागणार आहे. तर बघा, आपण जर या ठिकाणी पाहिले तर संपूर्ण माहिती या ठिकाणी डॉक्टर अशोक करंजकर आयुक्त आहेत महापालिका, त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे की आता जो काही निर्णय ह्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे माननीय उपमुख्यमंत्र्यांकडून की जी काही क वर्गाची नोकर भरती आहे ती देखील आता MPSCकडे जाणार आहे. 6 महिन्यामध्ये त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने MPSC मार्फत त्या ठिकाणी ती पदभरती होणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळते. MPSC मार्फत परीक्षा झाली तर ते अतिशय उत्तमच आहे, परंतु आता ह्या ठिकाणी बघा TCS सोबत करार ह्या ठिकाणी करण्यात आलेला होता, तर तो करार देखील आता रद्द करण्याची वेळ येऊ शकते आणि त्यामुळे भरती प्रक्रिया अधिक त्या ठिकाणी लांबू शकते, अशा पद्धतीची माहिती आपल्याला पाहायला मिळते. तर बघा, या संदर्भात तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.